नमस्कार शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे ताजे कांदा बाजारभाव. हे आहे आपलं लाडकं चॅनल कांदा बाजारभाव महाराष्ट्र. इथं मिळेल तुम्हाला ताज्या कांदा बाजारभावाची माहिती, शेतकरी बांधवांसाठी अपडेट्स आणि बाजारपेठेतील महत्त्वाच्या घडामोडी. तर चला शेतकरी मित्रांनो, जाणून घेऊया आजचे कांदा बाजारभाव. चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक नक्की करा.
कृषी उत्पादन बाजार समिती, चंद्रपूर गंजवड. आवक तीनशे दहा, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार पाचशे प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक हजार आठशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार पाचशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती, मुंबई कांदा बटाटा मार्केट. आवक बारा हजार नऊशे अठ्ठ्याहत्तर, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार शंभर प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक हजार पाचशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती कराड. जात हलवा. आवक एकशे अठ्ठ्याण्णव, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे दोन हजार प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती सांगली फळे भाजीपाला. जात लोकल. आवक तीन हजार एकशे एकोणनव्वद, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे सहाशे प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक हजार चारशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार दोनशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे. जात लोकल. आवक अकरा हजार तीनशे सत्तर, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे पाचशे प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक हजार दोनशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे दोन हजार प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे पिंपरी. जात लोकल. आवक दहा, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे एक हजार प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक हजार तीनशे प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे प्रति क्विंटल. कृषी उत्पादन बाजार समिती पुणे मोशी. जात लोकल. आवक सातशे सत्तावन्न, परिमाण क्विंटल. कमीत कमी दर आहे सातशे प्रति क्विंटल. सर्वसाधारण दर आहे एक हजार एकशे पन्नास प्रति क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे एक हजार सहाशे प्रति क्विंटल.